शापित सौंदर्य. सकाळी थोडं ऊन असतानाच आशा तालुक्याला निघाली होती. दिवाळी जवळजवळ आठवड्यावर आली होती म्हणून कालच तिने पाटलाकडून उसनवारी काही पैसे घेतले होते. आईला आणि तिला नवीन कपडे आणि घरात बाजार भरायचा असा तिचा बेत होता. तिच्या सौंदर्याची तिच्या नावाप्रमाणेच फक्त आशाच केली जाऊ शकत होती. ती एवढी सुंदर होती की तिची छोटीशी हनुवटी, लाल डाळिंबाच्या दाण्यासारखे तिचे ओठ, तपकिरी रंगाचे तिचे पाणीदार डोळे खूपच बोलके होते. तिची रेशमी केसांची वेणी आज तिने घातलेला ड्रेस आणखी शोभा वाढवत होता. एखादा मूर्तिकार आपल्या कलेमध्ये जीव ओतून काम करतो अगदी तसंच देवानेसुद्धा हिला घडवलं असावं असा भास कित्येक वेळा होऊन जायचा. शेतात राबून कष्ट करून तिचे शरीर मजबूत झालं होतं. तिला पाहून कित्येक मनाची चाळण अगदी रोजच्या रोज होत होती. पायातील चपलीचा तुटलेला बंद तसाच ओढत आशा झपाझप घरी चालली होती. रस्त्याच्या बाजूला असलेल्या पिवळसर झालेल्या भाताच्या रोपांनी डोके वर काढली होती. त्यावर पडलेला दव सकाळच्या उन्हात मोत्यासारखा चमकत होता. पण त्या अस्सल नैसर्गिक सौंदर्याला लाजवेल असं सौंदर्य आशाचं होतं आणि म्हणूनच कदाचित दोन्ही बाजूंच्या बांधावरील रानफुलं थोडीशी लाजली होती. इतक्यात अचानक तिच्याजवळ एक मोटारसायकल येऊन थांबली. मोटारसायकलवर नुकताच पंचविशीत पाऊल टाकलेला पाटलाचा लेक होता. मध्यम बांधा, तरतरीत नाक, गोरा वर्ण सगळं कसं रुबाबदार होतं. पण त्याची नजर मात्र वासनेने भरलेली होती. गेले कित्येक दिवस तो आशाच्या मार्गावर होता. पण त्याच्या जाळ्यात सापडेल ती आशा कसली? परिस्थितीने जरी गरीब असली तरी आशा निडर होती आणि तसंही पाटलाच्या पुढे जायची त्याच्या लेकाची काय मजाल होती? पाटील खूप चांगला माणूस होता. अन्यायाविरुद्ध कायम पुढे असायचा. गावात पाटलाला मानणारा वर्ग खूप मोठा होता. दिसायला कठोर दिसणारा पाटील मनाने मात्र मयाळू होता. याउलटच त्याचा लेक होता. आशा दिवसभर पाटलाच्या शेतात काम करायची आणि आपलं आणि आईचं पोट भरायची. काय मग? कुठं? आमच्याकडे पण लक्ष ठेवा. आशाला काही समजायच्या आतच मोटारसायकलवर बसलेला पाटलाचा लेक म्हणाला. काही नाही, तालुक्याला चालले. खाली मान घालूनच आशा म्हणाली. आशाला त्याचा नजरेचा ठाव माहीत होता. पण काय करणार, तो पाटलाचा लेक होता. त्याच्या विरोधात काही बोलावं तर काम जायची भीती तिला वाटायची. बघता बघता दिवाळीही निघून गेली. शेतात धान्य काढायला आलेली होती. आशा आईसोबत शेतात राबत होती. आशाच्या हातात एकदा का विळा आला की शेतातील कामं झपाझप होत असे. जिथे पीक काढून झालं होतं तिथं पेरण्या सुरू झाल्या होत्या. वातावरणात थंडी जाणवू लागली होती. दिवसभर शेतात राबून गाव रात्रीच्या अंधारात लवकरच गुडूप होऊन जायचा. आज सकाळी उठली तेव्हा आशाची आई तिला अंथरुणात पडून राहिलेली दिसली. रोज भल्या पहाटे उठणारी आई अजून कशी उठली नाही म्हणून आशा आईजवळ गेली तर तिच्या अंगात ताप भरलेला होता. तिला थंडी वाजत होती. आई आजारी आहे यापेक्षा आईचा इलाज कसा करायचा याचीच काळजी आशाला वाटू लागली. तिने घाईनेच आईला चहा करून दिला आणि तशीच ती पाटलाच्या घरी निघाली.
पाटील दारातच दात घासत उभा होता, तर पाटलीणबाई पाणी तापवण्यात व्यस्त होत्या. दारातून आत शिरताना पाहून पाटील आशाला म्हणाला, आशे, आज सकाळी सकाळी काय काम काढलंस? थोडीशी नाराज होत आशा म्हणाली, आई आजारी आहे, थोडे पैसे मिळाले तर बरं होईल. तिचं बोलणं तोडतच पाटील म्हणाला, अगं दिवाळीतच दिले की तुला पैसे. नाराज होत आशा परत बोलली, बघा की काय होतंय का पाटील. पाटील कुणाच्याही मदतीला चटकन धावून जाणारा माणूस होता, पण त्याचाही नाईलाज होता. आशा तशीच खाली मान घालून माघारी निघाली. या दोघांचं बोलणं दारामागून पाटलाच्या लेकानं ऐकलं होतं. चांगली संधी आहे असं म्हणून पाटलाचा लेक आशाच्या मागोमाग निघाला. वाटेत एक ठिकाणी अडवून आशाला म्हणाला, मी देतो तुला पैसे, पण तू आज रात्री मला माळावर येऊन भेटलीस तर. आशा काहीच न बोलता निघून गेली. पाटलाचा लेक पुन्हा एकदा तिची वाट अडवत तिला म्हणाला, बघ विचार करून. घरी जाऊन आशा आईच्या शेजारी बराच वेळ बसून राहिली. तितक्यात आशाची आई म्हणाली, काय झालं गं पोरी, काय म्हणलं पाटील? दिलं का पैसं? नाही दिलं. हे ऐकून आशाची आई काहीच बोलली नाही. आशाने स्वयंपाकाला सुरुवात केली. नंतर तापाने फणफणलेल्या आईला तिने जेवू घातलं. वाण्याच्या दुकानातून आणलेली एक गोळी तिने आईला खायला दिली. दुपार होत आली तरीही अजून आईचा ताप उतरला नव्हता. आशाला आईची आणखीन काळजी वाटू लागली. तिला कोणीतरी म्हटलं होतं की असा ताप मेंदूत उतरला तर माणूस मरतो म्हणून. या विचाराने आशा अजूनच घाबरून गेली. आपला एकुलता एक आधार असलेली आई जर अंथरुणात झोपलेली तिला पाहवत नव्हतं. तिच्या मनात अनेक विचार कालवा करत होते. तेवढ्यात तिला पाटलाच्या मुलाचे शब्द आठवले आणि तिने संध्याकाळी त्याला भेटण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळ जवळ येत होती तसं तसं तिच्या मनात धडधड वाढत होती. पाटलाचा लेक आपल्याबरोबर काय करणार याची तिला कल्पना होती, पण आईला बरं करण्यासाठी तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. गावात अनेक जण पैसेवाले होते, पण निस्वार्थपणे मदत करणारा एकमेव म्हणजे पाटीलच होता. तसंही गावातील लोकांच्या बोचऱ्या नजरा आशाला ठाऊक होत्या, म्हणून हाच एक पर्याय तिच्याकडे शिल्लक राहिला होता. घरातील कामं उरकून आशा माळाच्या दिशेने निघाली. कोणी पाहू नको म्हणून आशा आडवाटेने जात होती. एकदाची ती माळावर येऊन उभा राहिली. पाटलाचा लेक तिचीच वाट पाहत होता. तिला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर राक्षसी हास्य उमटलं. त्याने आशाला तसेच आत ओढली. तेवढ्यात पाटील तिथे आले. त्यांनी मुलाच्या कानशिलात मारली आणि त्यांनी आशाला पैसे दिले आणि आशा उड्या मारतच घराकडे निघाली. पाटलाला देवानेच माझ्या मदतीसाठी पाठवलं असं मनातल्या मनात म्हणत तिने देवाचे आभार मानले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.